श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला नांदेडमधील स्वामींच्या परमभक्त ताई सौ माधवी जाधव या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती देणारा, तारक मंत्र आणि नामस्मरणातील ताकद दाखवणारा एक अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपण सगळे स्वामी भक्त स्वामींचे नामस्मरण करतो. नेहमीच आपण स्वामींचा तारक मंत्र हा नित्यनियमाने म्हणत असतो. बघा, हा तारक मंत्र भक्तांना किती तारणारा असतो हे आज तुम्हा सगळ्यांना आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. भक्तांनो, आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ माधवी, मी नांदेडमधून आहे. खरं तर माझी ओळख आणि मी जी काही आहे ती फक्त स्वामी कृपेने आहे. खरं तर मी खूप जुनी किंवा खूप वर्षांपासून स्वामी सेवेत असं काहीच नव्हते. दोन हजार सतरामध्ये माझ्या घरामध्ये एक मोठी चोरी झाली. त्या चोरीमध्ये माझ्या घरात असणारे पैसे, माझे दागिने, माझ्या पतीचे, माझ्या मुलांचे दागिने सगळं काही चोरांनी घेऊन गेले. खरं तर त्यावेळी आम्ही फिरण्यासाठी बाहेर गेलो होतो. जेव्हा फिरून आम्ही घरी आलो तेव्हा बघितलं दाराचा लाक पूर्ण कुलूप तोडले होते. घरामध्ये गेल्यानंतर संपूर्ण कपडे अस्ताव्यस्त पडले होते. होते नव्हते ते सगळं काही चोरांनी लंपास केले होते. खरं तर त्या क्षणात मला अक्षरशः चक्कर आली, कारण जवळ असणारं सगळं काही हिसकावून गेलं होतं. त्यावेळी मी पंधरा दिवस प्रचंड आजारी होते. माझे पती देखील डिप्रेशनमध्ये होते. जवळपास एक महिना उलटून गेला, मात्र तरीही कुठल्याही प्रकारचे काही निदान हे लागतच नव्हते. आम्ही कंप्लेंट केली, सगळं केलं, मात्र तरीही पुढे काहीच होत नव्हते. अशातच एके दिवशी माझ्या खूप जुन्या मैत्रिणीचा अचानकच मला फोन आला. तिच्याशी बोलत असताना मी तिला सगळं काही सांगितलं. तेव्हा तिने मला सांगितलं की तू स्वामी सेवा कर, तुला मी प्रदीपदादांचा नंबर देते, त्यांच्याशी एकदा बोल, जे काही तुझं हरवलंय त्यांच्या संदर्भात तू त्यांना सांग आणि सेवा माग. मी एका क्षणात तिच्याकडून नंबर घेतला. जवळपास दहा दिवस मी प्रदीपदादांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा फोन लागत नव्हता. योगायोगाने दहा दिवसानंतर त्यांचा फोन लागला. मग त्यांनी मला स्वामी सेवा कशी करावी ते सांगितले आणि जे काही हरलेलं सोनं आहे त्यासाठी देखील मला सेवा दिली. भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत असा खूप मोठा आधार दिला. त्याच दिवशी मी स्वामींचा एक छान फोटो घरात आणला. मी स्वामी सेवाही करू लागले आणि त्यासोबतच दादांनी दिलेली सेवा जी होती ती देखील करायला मी सुरुवात केली. तुम्हाला सांगते, एकवीस दिवसांची सेवा होती. जवळपास अकराच दिवस झाले आणि बाराव्या दिवशी आमच्या ओटीवर जे आमचं सोनं नेलं होतं ते सगळं सोनं परत भेटलं. हा खूप मोठा चमत्कार होता. खरं तर गेलेलं सोनं परत येईल याची आशाच नव्हती. सगळ्यांनी तो विचार सोडायला सांगितला होता, पण काय चमत्कार झाला माहिती नाही. आमचं चोरलेलं सगळं सोनं आम्हाला अकराव्याच दिवशी पुन्हा परत मिळालं. तिथून मी आणि माझे पती दोघेही प्रचंड स्वामींचे वेडे. आम्ही स्वामी सेवा करत होतो, सगळं छान होतं. आता एकच प्रॉब्लेम, एकच अडचण होती. माझा मोठा मुलगा हा जवळपास नववीला होता, मात्र तरीही तो अजूनही तोतला म्हणजे बोबडा बोलत होता. त्याच्या तोंडातले जे काही शब्द होते ते बोबडेच होते. बरेच डॉक्टर दवाखाने केले तरीही काही अनुभव येत नव्हता. पुन्हा एकदा प्रदीप दादांबरोबर कॉन्टॅक्ट केला आणि मग दादांनी मला सेवा दिली. त्याच्यासोबत दादांनी सांगितले त्याला दररोज तारक तीर्थ द्या. तारक तीर्थ कसं असतं मला काहीच माहिती नव्हतं. मग दादांनी सांगितले ग्लासभर पाणी घ्यायचं, स्वामींच्या प्रतिमेसमोर ठेवायचं, उजवा हात त्याच्यावर ठेवून अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करायचे. सांगितल्याप्रमाणे मी तारक तीर्थ बनवायला लागले. जवळपास तीन महिने मी दररोज माझ्या मुलाला तारक तीर्थ देत होते. तुम्हाला सांगते, नऊ वर्षांचा म्हणजे एकही शब्द हा स्पष्ट बोलत नव्हता. खूप प्रयत्न केले तरीही तो तोतलाच बोलत होता. मात्र जसे तारक तीर्थ द्यायला लावले, तुम्हाला सांगते, तीन महिन्यानंतर माझ्या मुलाच्या तोंडातून जे काही उच्चार आहेत ते स्पष्ट यायला लागले. पुढचे सहा महिने मी कंटिन्यू त्याला हे तीर्थ देत होते आणि सहा महिन्यांमध्ये माझा मुलगा हा अत्यंत उत्तम, स्पष्ट आणि स्वच्छ बोलू लागला. तो देखील आमच्यासाठी खूप मोठा चमत्कार ठरला. आता घरात कुणी आजारी पडलं, घरात काही बाधा वाटली, घरात कोणाला काहीही झालं, मी तारक तीर्थच बनवायचे आणि तुम्हाला सांगते, चमत्कारासारखे आमचे सगळे आजार आणि बाधा व्याधी पळून जायचे. हा आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा दुसरा अनुभव. त्याच्यानंतर अचानक एके दिवशी माझ्या पतीची कंपनी बंद झाली. गेली अकरा वर्ष ज्या कंपनीत ते काम करत होते, त्यांच्या कामावर आमचे संपूर्ण कुटुंब चालत होते, त्यांचे काम गेले. कंपनी बंद झाली, प्लांट बंद झाला. त्याच्यामुळे थोडीशी त्यांना रक्कम दिली आणि माझ्या पतीचे काम सुटले. पुढे काय करायचे ही सगळ्यात मोठी समस्या होती. आम्हाला तर काहीच सुचत नव्हते. मी स्वामींच्या पुढे निवेदन ठेवले. स्वामींना साकडे घातले, नवस केला, महाराज अक्कलकोटला येऊ, तुमची सेवा मी अधिकाधिक करेन, फक्त आम्हाला काहीतरी काम धंदा द्या, काहीतरी मार्ग सुचवा. अशातच मी अकरा गुरुवार सुरू केले. मी दिवस रात्र स्वामींचे नामस्मरण करायचे. मला खूप सेवा करणे तेव्हा शक्य होत नव्हते, कारण त्याचवेळी माझ्या पाठीत मानेला गॅप बसला होता, त्यामुळे मला बसताच येत नव्हते. पण मी चालता, बोलता, उठता, जेवताना, झोपेत कुणी समोर असलं की फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र म्हणायचे. दोन महिने प्रचंड नामस्मरण मी केले आणि तुम्हाला सांगते, अचानक माझ्या डोक्यात आले की आपण बाजूला एक छोटीशी वडापावची टपरी सुरू करू, कारण आमच्या बाजूलाच एक छोटीशी शाळा होती. त्या शाळेच्या समोर एकच दुकान होतं आणि दुसरं काहीच नव्हतं. मग माझ्या डोक्यात आले की आपण छोटीशी वडापावची टपरी सुरू केली तर आपल्यालाही दोन पैसे मिळतील आणि इथे शाळेत येणाऱ्या मुलांची पोटही भरतील. म्हणून मी टपरी सुरू केली. बघता बघता माझ्या टपरीला पाच महिने पूर्ण झाले. नाहीपेक्षा व्यवस्थित माझी टपरी सुरू होती. पाच महिन्यानंतर आमच्याच भागात असणाऱ्या एका कंपनीतून आम्हाला दररोज दोनशे वडापावची ऑर्डर मिळू लागली. मग मी ती ऑर्डर पूर्ण करू लागली. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाला माझ्याच टपरीतून चहा आणि वडापाव म्हणजे नाश्ता जायचा. त्याच्यानंतर एके दिवशी तिथल्याच कॉन्ट्रॅक्टरनी सांगितले, तुम्ही डबे देऊ शकता का? मी त्यांना विचार करून सांगते असे सांगितले. पतीला सांगितले, असं असं आहे, तुम्ही मला मदत कराल तर आपण डबेसुद्धा बनवून देऊ. पती हो म्हणाले. मग आम्ही दोघे देखील मधल्या वेळामध्ये दुपार आणि संध्याकाळचे डबे बनवायचो आणि ते कंपनीमध्ये पोहोचवायचो. अचानक दोनशे डब्यांची ऑर्डर. एका टायमाला एका डब्याचे मला ऐंशी रुपये आणि दोन टायमाला एकशे साठ रुपये असे जवळपास मला बत्तीस हजार रुपये महिन्याला मिळू लागले. खर्च जरी काढला तरी बऱ्यापैकी पैसे उरत होते. त्याच्यानंतर आम्हाला डब्यांच्या अजून ऑर्डर मिळत गेल्या. मग आम्ही आमच्या टपरीचे हॉटेल बनवले. तुम्हाला सांगते, आज अख्ख्या भागात आमचे सर्वात मोठे हॉटेल आहे. जसे मी स्वामींचे स्मरण करत होते, वडापाव करत असताना, डबे बनवत असताना मी फक्त आणि फक्त स्वामी स्वामी एवढंच म्हणत होते. ऑर्डरी वाढत गेल्या, नफा वाढत गेला आणि याच माझ्या नामस्मरणातून आज आमचे एवढे मोठे हॉटेल बनले, ज्याचे नाव देखील श्री स्वामी समर्थ आहे. आणि आमच्या इथे सगळं काही व्हेज, प्युअर व्हेज बनतं, कारण आमच्या घरात, आमच्या कुटुंबात कुणीही मांसाहार करत नाही आणि स्वामींचं नाव हॉटेलला असल्यामुळे आम्ही तिथे सगळं काही शाकाहारीच देतो. पण आज कसलीच कमतरता नाही. स्वामींच्या नामस्मरणाने मला एक नवीन मार्ग भेटला. आज माझा व्यवसाय वाढत गेला. आज सगळं काही उत्तम आहे. खरंच ही फक्त आणि फक्त आमच्या आयुष्यात असणारी स्वामींची सर्वात मोठी कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा. ज्यावेळेस ताईंचं सोनं चोरलं, सगळं त्यांना संपल्यासारखं वाटलं, पण स्वामी धावून आले. जेव्हा त्यांचा मुलगा हा बोबडा बोलत होता, सगळीच मुलं त्याला हसत होती, मात्र तेव्हाही स्वामी त्यांच्यासाठी धावून आले. एवढ्या वर्षात जमलं नाही ते तीन महिन्यात तारक तीर्थाने त्यांच्या मुलाच्या तोंडातून स्पष्ट उच्चार येऊ लागले. आणि जेव्हा ताईंच्या पतीचे काम गेले तेव्हाही त्यांना सर्व शून्य झाल्यासारखे वाटले, पण नामस्मरण केले आणि स्वामींनी नशिबाचे फासेच बदलले. बघा, आपण करत असणारी सेवा ही किती शक्तिशाली असते, आज तुम्हा सगळ्यांना कळले असेल. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.